नमस्कार, M News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आखाडाच्या महिन्यातील आज शेवटचा दिवस. उद्या दिनांक पाच ऑगस्ट श्रावण महिन्याला आरंभ होत आहे. या निमित्ताने बारामती तालुक्यातील होळ ढगाई देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. या ठिकाणी आखाडाच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातील विविध भागातून दर्शन घेण्यासाठी व जत्रा करण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. आखाडाच्या महिन्यातील आज शेवटचा दिवस होळ ढगाई देवी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.